नमस्कार, मी advocate Vishal Mohite Sangh at the rate hundred या माझ्या विशेष भागामध्ये आपलं स्वागत करतो. जसं या दोन तीन आधीच्या भागामध्ये आपण पाहिलं की संघ स्थापनेच्या वेळी डॉक्टरांच्या मनात नक्की काय चाललं होतं, तसाच विषय की संघाची स्थापना मुळात डॉक्टरांनी काय केली असेल, संघ स्थापन करावा असं डॉक्टरांना का वाटलं असेल. मला वाटतं याच्या पाठीमागे ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे किंवा इतिहासाचा गाढा अभ्यास डॉक्टरांचा कारणीभूत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आद्य सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी संपूर्ण इतिहासाचा अभ्यास केला होता आणि त्या अभ्यासातून त्यांना जाणवलं की आपला देश वारंवार पारतंत्र्यात का जातोय. कुठल्या तरी एका भागावरती हल्ला करायचा, तो भाग परकीयाने ताब्यात घ्यायचा आणि संपूर्ण देशाने त्या भागाकडं फक्त स्तब्ध बघत उभं राहायचं, कोणतीही प्रतिक्रिया द्यायची नाही किंवा त्या भागाच्या किंवा त्या राष्ट्राच्या मदतीला जायचं नाही. अशामुळे आपला हा भारत देश पारतंत्र्यात गेला का? ह्याची काही ठोस कारणं डॉक्टरांनी पाहिली. प्रथमतः त्यांना जाणवलं की बाहेरच्या लोकांनी मुद्दाम आपल्या राष्ट्रीय प्रतीकांचा मुद्दामून जाणून बुजून अपमान केला आणि तो अपमान आपल्या एवढा जिव्हारी लावून घेतला की आपण पराक्रमी आहोत, आपण लढाऊ आहोत, आपण प्रत्युत्तर देऊ शकतो, हे सगळं काही आपण विसरून गेलो. आपण आत्मविस्मृत झालो. आपली जी काही अस्मिता आहे ती अस्मिता आपण विसरून गेलो आणि अस्मिता विसरून गेल्यामुळे आपण लढू शकलो नाही, आपण त्या ठिकाणी उभं राहू शकलो नाही त्या शत्रू सैन्याच्या विरोधात. सहजासहजी शक्य होतं, परंतु आक्रमण त्याच्या राज्यावरती केलंय, त्याच्या देशावरती केलंय, मला त्याचं काय, अशी भूमिका घेत इतर राजे बसल्यामुळे राष्ट्रीयत्वाच्या भावनेचा लोप पावल्यामुळे आणि आत्मविश्वास हरवल्यामुळे आपण वारंवार पारतंत्र्यात जाऊ लागलो. आणि या सर्व गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर डॉक्टरांना कळालं की काहीतरी ठोस असं काहीतरी हवंय की जी हे आपले नागरिक आहेत हे आपल्या राष्ट्रीय चारित्र्याचा अभ्यास करतील, राष्ट्रीय मूल्यांचा अभ्यास करतील, आपल्याकडे असलेली संस्कृती असेल, खेळ असेल, संस्कार असेल, याचा काहीतरी अभ्यास करतील. पण त्यासाठी काय करावं लागेल? बऱ्याच विचारांती डॉक्टरांनी मंत्र छोटा तंत्र सोपे एक शाखा नावाचा उपक्रम किंवा तंत्र विकसित केलं आणि त्या शाखेच्या माध्यमातून सर्व समाजाला संघटित करून त्या ठिकाणी त्याची दैनंदिन साधना डॉक्टर घेऊ लागले. पहिल्यांदा नागपूरमध्ये मोहितेवाड्यात सुरू झालेला हा संघकाम किंवा ही संघाची शाखा भविष्यात संपूर्ण विश्वात पोचली. त्यामुळे डॉक्टरांचा मंत्र आणि तंत्र एकच होतं, ते म्हणजे दैनंदिन संघ शाखा आणि त्यातून व्यक्तिमत्व विकास. पुढच्या भागामध्ये शाखा, त्याचं तंत्र आणि वर्ग, त्याची कार्यपद्धती हे आपण जाणून घेऊ. त्यासाठी थांबूयात. धन्यवाद.